या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार करायचा आहे. कल्पना करायची आहे सूर्योदयाची वेळ आणि आपण त्यांना अर्घ्य देत आहोत. सूर्यनाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला. दोन्ही हात आपले मणिपूर चक्रावर ठेवा. दीर्घ श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा आणि त्यानंतर अतिशय प्रभावी असलेले आदित्यहृदय स्तोत्र आपण म्हणणार आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम ओम ह्रां ह्रीं रोम ह्रैं रौं रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पांना नमस्कार करून आपण ह्या चक्राला ऊर्जा देत आहोत. ततो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद रामगस्त्यो भगवांस्तदा. राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरिन्वत्स समरे विजयिष्यसि. आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपन्नित्यं मक्षयं परमं शिवं. सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमन माया मायुवर्धमोत्तमं रश्मिमतं समुद्यत्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं. सर्वदेवात्मको येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पतिगभस्तिभिः. एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो यपांपतिः पितरो वसवः साध्या अश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहीन प्रजाः प्राणकृतुकर्ता प्रभाकरः.
आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्यहिरनरेता दिवाकरः हरिदश्च सहस्रार्ची सप्तसप्तर्मरीचिमान् तिमिरोन्मन्थनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्डको शुभान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शफशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो बेधी ऋग्यजुः सामपारगः घनरुष्टिरपामित्रो विन्ध्यविधिप्लवब्धमङ्गं आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तसर्वभवोद्भवः नक्षत्रगः ताराणामधिपो विश्वभावनः तेजसमपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः। ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्षश्चाय नमो नमः। नमो नमः सहस्राशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः प्रबोधाय प्रचंडाय नमोऽस्तु ते। ब्रह्मेशानच्युतेशाय सुरायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमनोभिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशयत्तेष वैभूतं तमशे सृजते प्रभुः। पायत्तेष तपत्तेष वर्षत्तेष गभस्तिभिः। एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः। एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाश्च ऋतवैश्चैव ऋतूनां फलमेव च। यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभुः। येन मापस्सु कृच्छ्रेषु कान्तरेषु भयेषु च।
कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसदीतदि राघव पूजवै स्वै मनुमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम्. एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि. अस्मिन् भक्षेन महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि. एवमुक्ता ततोऽगस्त्यो जगमास यथागतम्. एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा. धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान्. आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वेदं परमं हर्षमवाप्तवान्. तिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्. रावणं प्रेक्ष्य दृष्टात्मा जयार्थं समुपागतं. सर्वं यत्नेन महता हृतस्तस्य वधे भवेत्. अथ रविवदन् निरीक्ष्य रामं मुदितमना परं परशमानः. निशिचरपति संशय विदित्वा सुरगणामध्यगतो वचस्त्वरीते. इति श्री वाल्मिकी रामायण गस्तो प्रोक्त आदित्यहृदयं स्तोत्रं संपूर्णम्. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला. दीर्घ श्वास घ्या. सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. मनापासून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. रम ह्या बीजमंत्राद्वारे. रम कल्पना करायची आहे. सुंदर पिवळ्या रंगामधले 10 पाकळ्यांचे फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहे. या 10 पाकळ्यांच्या मधल्या गाभ्यावर आहे रम बीजाक्षर आणि अनुक्रमे जी उपबीजाक्षर आहेत त्याचं उच्चारण आता आपण करणार आहोत. परत दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडत एका एका बीजमंत्राचं उच्चारण करा. रम डम शरीरातले सूक्ष्म अवयव जे अन्नमय कोशाशी संबंधित आहे, त्याच्यामधला मुख्य म्हणजे आपले डायफ्रॅम, छाती, पोट याकडे गेलेले ज्ञानतंतू, आपली श्वास आणि उच्छ्वासाची क्रिया, अशुद्ध रक्तामधील विजातीय द्रव्य ती शोषून आणि ती आपल्या लघवी वाटे बाहेर टाकणे, सुप्रिनल ग्लँडचे कार्य सुधारण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर ठरते. डम धम सर्व मुख्य रक्तवाहिन्यांवर नियंत्रण मिळवणे, यकृत आणि जठर यांना ऊर्जा देण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण, त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. धम नम प्लीहेवर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. नम तम जठराच्या कार्यांवर नियंत्रण येण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. तम थम व्हिटॅमिन ड ला सहाय्यक असलेलं हे बीजमंत्र, त्याचबरोबर छातीमधील पोकळी आणि ॲड्रिनल किडनी यांना ऊर्जा देण्याचे काम हे बीजमंत्र करते. थम खूप आभार सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला. दम मूत्रपिंड, वृषण, मूत्रवाहिनी यावर नियंत्रण, kidney stone, urine stone, urinary infection याला ऊर्जा देण्याचे काम हे बीजमंत्र करते. दम दम. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. दम. या बीजमंत्राद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. दम. धम. शरीरातल्या महत्त्वाच्या ग्रंथी, त्यातलं वृषण, अंडाशय, बीजकोश, गर्भाशय, त्यांचं कार्य याच्यावर नियंत्रण येण्यासाठी या उपबीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. धम. धम. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. धम. धम. नळाचं नमचं उच्चारण आपण करणार आहोत. नम. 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 लहान आतडे, अंतरावरण किंवा वाट सरकणे, ॲसिडिटी याच्यासारखे जर त्रास होत असेल तर त्याला सुरळीत करण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. नम. नम. नम.
पुढचे बीजाक्षर प, पतंगाचा पम. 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 स्वादुपिंड सर्व पाचक स्रावावर, जे पाचक स्राव आहेत त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर होते. पम पम. फ फटाक्याचा फम. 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 जठर, लहान आतडे, मोठे आतडे, आंत्रपुच्छ म्हणजे अपेंडिक्सचा त्रास जर कोणाला असेल तर तो कमी होण्यासाठी याच्या उच्चारणाने मदत होते. त्याचबरोबर जर सर्दीचा त्रास कोणाला असेल तर ती कमी होण्यासाठी पण फम या बीजाक्षराची मदत होते. फम. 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 पूर्ण 10 पाकळ्यांचे फूल आपल्या मणिपूर चक्रावर उमललेले आहे. परत सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून सुंदर असा पिवळा प्रकाश या चक्रावर बघायचा आहे. जणू साक्षात सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आजच्या रविवार ह्या पवित्र दिवशी खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. सूर्यनारायणांना अतिशय प्रिय असलेले सूर्य नमस्कार आपण घालत आहोत. त्याद्वारे आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे.
या बीजमंत्राचे आपण सातत्याने उच्चारण करत आहोत. त्याद्वारे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव, त्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार या बीजमंत्राचे, उपबीजमंत्रांचे. दीर्घ श्वास घ्या, पाठीचा कणा ताठ ठेवा आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्राचं उच्चारण करा. राम. कल्पना करा, एक एक बीजमंत्र आपल्या अन्नमय कोशामध्ये आत ओढल्या जात आहे पिवळ्या प्रकाशामध्ये. राम डम डम ढम ढम नम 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 तम नम तम तम थम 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 दम दम धम धम धम. न नळाचा नम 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 पम पम फम फम रम डम ढम नम तम थम दम धम नम पम फम. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या बीजमंत्रांचे, उपबीजमंत्रांचे. याची माहिती ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालेली आहे ते मनोज मांडले दादा, त्यांचे खूप आभार मानायचे. <clears throat> सूर्यनारायणांचे खूप आभार. आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार. ब्रह्मांडामधील दिव्य शक्ती सूर्यनारायण, तेजाची देवता, त्यांच्याप्रमाणे आपल्या बुद्धीला तेज प्राप्त झालेले आहे. आपली बुद्धी अगदी व्यवस्थितरित्या काम करत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार. या तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे विविध शास्त्रांचे आपल्याला ज्ञान होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, या क्षणाचे, आजच्या दिवसाचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगामधले फूल सहस्त्रहार चक्रावर उमललेले आहे.
या सक्षम सहस्त्रहार चक्राचे खूप आभार मानायचे. ओम ह्या दिव्य शक्तीशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि श्वास रोखून सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. दोन्ही हात सावकाश सहस्त्रहार चक्रावर ठेवा. प्रत्येक बीजमंत्राचं उच्चारण करायचंय. लं वं रं यम हम खूप आभार या उपबीजमंत्रांचे, मूळ बीजमंत्रांचे, या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे खूप आभार. आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. या व्हिडिओद्वारे जर तुम्हाला कंपन तयार होत असेल तर नक्की आपल्या जवळच्या लोकांना हे व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. सूर्यनारायणांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे.
ओम ह्रां ह्रीं रोम ह्रैं रोम रहा. मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. आदित्य सूर्य नारायणाय नमो नमः. आदित्य सूर्य नारायणाय नमो नमः. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार. आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार. ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. आदित्य सूर्य नारायणाय नमो नमः. आदित्य सूर्य नारायणाय नमो नमः. आदित्य सूर्य नारायणाय.